नमस्कार, मी Madhuri teacher. Madhuri teacher standard play group to fifth या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. थंबनेल बघून तुम्हा सर्वांना समजलंच असेल की या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे, तरीही मी एक्सप्लेन करते. हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा एकच हेतू आहे की मदर पॅरेंट्स असू दे किंवा फादर पॅरेंट्स असू दे, आपल्या मुलांना त्यांना घरी व्यवस्थित शिकवता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर तुमचा पाल्य प्ले ग्रुपमध्ये असेल किंवा काही कारणास्तव तुम्हाला त्याला प्ले ग्रुपमध्ये ॲडमिशन घेता नाही आलं, तर प्ले ग्रुपचा syllabus काय आहे, कोणते पॉईंट्स असतात, कोणत्या मेथड्स असतात, मुलांना काय शिकवलं पाहिजे, काय आलं पाहिजे, या सर्व विषयांची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे स्टँडर्ड प्ले ग्रुपपासून जे फिफ्थपर्यंत जे इंग्लिश, मराठी आणि हिंदी या तिन्ही सब्जेक्टचं बेसिक नॉलेज, बेसिक ग्रामर या चॅनलतर्फे तुम्हाला समजणार आहे. तुम्हाला आपल्या पाल्याला शिकवायला या चॅनल्स थ्रू खूप इझी जाणार आहे. तर आज आपण प्ले ग्रुपमध्ये काय असतं, प्ले ग्रुपचे मेथड्स काय असतात, सब्जेक्ट्स कोणते असतात, सब पॉईंट्स काय असतात, मुलांना प्ले ग्रुपच्या मुलांना काय आलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की काही जणांना आपल्या पाल्याला प्ले ग्रुपमध्ये घाल ॲडमिशन घेता येत नाही आहे, नर्सरीमध्ये पाठवावं लागतं डायरेक्ट, किंवा नर्सरीमध्ये ॲडमिशन घेऊ शकत नाही आहेत, एल के जीमध्ये पाठवावं लागतं. रिसेंटलीच मी गावी गेले होते आणि आमच्या वस्तीच्या शेजारी दुसरी एक वस्ती आहे आणि तिथला एक दादा त्याच्या मुलीसोबत सहज घरी आला. मग मी दादाला विचारलं, दादा हिचं वय काय आहे रे? तो म्हटला हिला आता पाच वर्ष पूर्ण होतील दोन महिन्यांनी. हां मग ठीक आहे म्हणलं, कुठल्या स्कूलमध्ये जाते ही? तर म्हटलं स्कूलमध्ये तर नाही जात ही. मग म्हटलं मी कधी घालणार आहे तिला स्कूलमध्ये, तिचं ॲडमिशन कधी करणार आहे? म्हटलं सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर करणार आहे. मग मी तिला एक साधा प्रश्न विचारला, म्हटलं सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तू तिला स्कूलला ॲडमिशन घेणार आहे, मग तिला फर्स्ट स्टँडर्डमध्ये गेल्यानंतर रायटिंगचं बेसिक तर माहीत असते का, बेसिक नॉलेज तरी तिला रायटिंगचं आहे आहे का की तिला तू पहिलीमध्ये घालणार आहेस, तिला येईल का राईट करायला, अ अनस असेल किंवा ए फॉर ॲपल असेल? म्हणलं येईल. म्हणलं कसं शक्य आहे, पहिलीमध्ये जायच्या आधी जे बेसिक नॉलेज आहे ते मुलांना हवंच, आणि ते जर नाही आलं, तिथून जर त्यांची लिखाणाची सुरुवात झाली तर मग त्यांना वाचता कधी येणार, प्रॉपर रायटिंग कधी करता येणार? म्हटलं काय करायला पाहिजे, म्हटलं आत्तापासूनच आता एवढं जाऊ दे, नेक्स्ट इयर तिचं ॲडमिशन घे तू, एच के जीमध्ये घे आणि थोडीशी प्रॅक्टिस घरी पण घ्यायला पाहिजे. म्हटलं कशी घ्यायची? मी म्हटलं यूट्यूब आहे, मोबाईल आहे सगळ्यांकडे, त्याच्यामध्ये यूट्यूब आहे आणि माझं यूट्यूब चॅनल आहे, तू तुला ते हेल्प होईल. म्हणजे असं ग्रामीण भागामध्ये हे बऱ्यापैकी पाहायला मिळतं. म्हणजे जे सिनियर सिटीजन्स असतात, घरातले आजी आजोबा असतात, ते म्हणतात की आम्ही तर सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर स्कूलला गेलतो, आम्हाला ही लिहिता वाचता येतच. पण त्यावेळेसची सिच्युएशन वेगळी होती, आता कॉम्पिटिशन आहे, आताची जग वेगळं आहे, आताचं जग बदललेलं आहे, आताची कंडिशन्स वेगळे आहे, आताची सिच्युएशन वेगळी आहे. आता मुलांना प्ले प्ले ग्रुपमध्येच आफ्टर सिक्स मंथ्स त्यांना रायटिंग बेसिक जे रायटिंग्स आहेत, प्ले प्री रायटिंग स्ट्रोक्स शिकवले जातात, जेणेकरून त्यांना पुढं जाऊन हेल्प होईल.
तर हा उद्देश या चॅनलच्या पाठीमागं आहे की घरी बसून आपल्या पाल्याला तुम्ही शिकवू शकता play group, जर तुम्हाला पॉसिबल नाही झालं. आणि आता माझी जी भाची आहे ते एका स्कूलमध्ये आहे प्ले ग्रुपमध्ये सध्या. मग मी तिला विचारलं की काय काय शिकवतात, मग तिने सांगितलं मला काय काय शिकवतात ते. तिने सांगितलं की मी वहिनीला विचारलं की हिला रायटिंगसाठी काय काय कुठले बुक्स आहेत, प्री रायटिंगसाठी कुठलं काय शिकवतात. म्हणजे प्री रायटिंग तर काहीच घेत नाहीत, फक्त ओरल चालू आहे. तर नाही आहे, प्ले ग्रुपमध्ये जे मुलं आहेत त्यांना सहा महिन्यानंतर प्री रायटिंग स्ट्रोक शिकवले जातात, जेणेकरून नर्सरीमध्ये गेल्यानंतर त्यांना हेल्प होते. जर डायरेक्ट नर्सरीमध्ये जर त्यांना प्री रायटिंग शिकवलं तर मग ते A for apple, B for ball किंवा अ अनस कधी शिकणार? त्याच्यासाठी प्ले ग्रुपपासूनच, प्ले ग्रुपचे पहिले सहा महिने ओरल असते, ओरल संपल्यानंतर त्यांचं रायटिंग चालू केलं जातं, जेणेकरून त्यांना नर्सरीला हेल्प होईल. तर तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की प्ले ग्रुपचा syllabus काय आहे आणि त्यांना कोणकोणते पॉईंट्स असतात, कोणत्या मेथडने त्यांना शिकवलं पाहिजे, कोणते बेसिक नॉलेज त्यांना पाहिजे, त्यांचं जी के कसं पाहिजे, तर त्याच गोष्टींसाठी हा व्हिडिओ आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुमचा पाल्य play group ते फिफ्थ हे कुठल्या पण क्लासमध्ये असेल किंवा तुमचा नसेल, तुमच्या रिलेटिव्हचा आहे, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणाचा आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की सजेस्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. हे तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. आणि जर काही तुमचे क्वेरीज असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तुमच्या क्वेरीचे आन्सर्स देण्याचा मी परेपूर पुरेपूर प्रयत्न करेन. कारण बरेच असे जे पालक आहेत ते मला विचारतात की मॅडम माझ्या मुलाला तर नर्सरीला ॲडमिशन घेणार आहे मी, काय आलं पाहिजे त्याला, किंवा मी एल के जीला ॲडमिशन घेणार आहे, आम्ही त्याला play group नर्सरीला घालू शकलो नाही आहे, तर त्याला काय आलं पाहिजे, कसं त्याचं आम्ही प्रॅक्टिस कशी करून घेऊ, काय करून घेऊ. तर त्या सर्वांसाठीचा हा व्हिडिओ आहे आणि त्या सर्वांसाठीच हे चॅनल आहे. ह्या तिन्ही विषयाचं पूर्णपणे बेसिक जे नॉलेज आहे ते या चॅनलतर्फे शिकवलं जाईल. तर चला उशीर न करता आपण सुरुवात करूया की प्ले ग्रुपचा syllabus काय आहे, त्या syllabusमध्ये कोणकोणते पॉईंट्स आहेत आणि तिथून पुढं ते कसं शिकवायचं हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. So let's start the video. तर हा आहे प्ले ग्रुपचा syllabus, play group syllabus two thousand twenty four and twenty five. So these are the five subjects from the playgroup standard. Now see the first subject, which is English, second is maths, third is rhymes and stories, fourth, which is very important, that is the G K, and the five is conversation. So let's see the first subject, English. इंग्लिशमध्ये मुलांना काय आलं पाहिजे, तर इंग्लिशमध्ये alphabet recognition, A to Z letters, J capital letters आहेत ते मुलांना आले पाहिजे प्ले ग्रुपमध्ये.
लिहिता नाही आहे, फक्त त्यांना आयडेंटिफाय झालं पाहिजे की हे ए आहे, हे बी आहे. फक्त मुलांना आयडेंटिफाय झालं पाहिजे, लिहिण्याची आवश्यकता नाही आहे, कारण ते आत्ताच लगेच लिहू शकत नाही आहेत. रायटिंग करण्यासाठी त्यांना बरंच बेसिक नॉलेजची गरज आहे. फक्त इथं त्यांना अल्फाबेटिकचं रिका रिकग्नायझेशन झालं पाहिजे. मग ते पिक्चर्स थ्रू आपण करू शकतो. ते पिक्चर्स थ्रू त्यांना करायचे, कारण जेवढे पिक्चर्स कलरफुल पिक्चर्स असतात तेवढी मुलं जास्त अट्रॅक्ट होतात त्या पिक्चर्सला आणि त्यांच्या माइंडमध्ये ते लगेच गोष्टी सेव्ह होतात की ए ए फॉर ॲपलचं पिक्चर दिलं, A for apple, B for ball, B for bat. ह्या गोष्टी म्हणजे या लेटर्सचं आयडेंटिफिकेशन त्यांना गरजेचं आहे. नेक्स्ट जे आहे इंग्लिशमध्ये तो नेक्स्ट पॉईंट आहे pre writing strokes. Writing A to Z letters writing चालू करायच्या आधी त्यांना काही स्ट्रोक्स असतात. For example lines and curves. लाईन्समध्ये खूप सारे लाईन्स असतात, standing line, sleeping line, slanting line, dash असतं. मग त्या स्लँटिंगमध्ये right to left, left to right असे लाईन्सचे प्रकार असतात. नेक्स्ट त्या प्री रायटिंग स्ट्रोक्समध्ये जो पार्ट आहे तो आहे कर्व्ज. त्यांना कर्व्स आले पाहिजे, down curves, up curves, left curves, right curves. तर आपण नंतर हळूहळू मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहेत की हे कसं शिकवायचं आहे. So don't worry about it. Second subject आहे मॅथ्स. मॅथ्समध्ये मुलांना नंबरचं रिकग्नायझेशन झालं पाहिजे, not writing, only recognition. One to twenty numbers, only one to twenty numbers, not more than. Second आहे नंबर काउंटिंग. त्यांना काउंट करता आले पाहिजे numbers, one two three four five असे हे काउंटिंग त्यांना ट्वेंटीपर्यंत आलं पाहिजे. आणि फक्त हे इंग्लिशमध्येच नाही, मराठीमधून सुद्धा त्यांना काउंटिंग आलं पाहिजे एक ते वीस नंबरचं, एक दोन तीन चार पाच सहा. फक्त आपण इंग्लिशवरच फोकस द्यायचं नाही, आपल्या मुलांना मराठीसुद्धा तितकं चांगलं आलं पाहिजे, म्हणून मराठीतून सुद्धा त्यांना नंबर्स एक ते वीस आले पाहिजे. आणि थर्ड आहे शेप्स रिकग्नायझेशन. ज्या शेप्स असतात सर्कल, ट्रायंगल, रेक्टँगल, त्या शेपचं रिकग्नायझेशन झालं पाहिजे, ते आपण त्यांना पिक्चर्स थ्रू शिकवणार आहे. थर्ड सब्जेक्ट आहे राईम्स अँड स्टोरीज. याच्यामध्ये त्यांना राईम्स असतात, छोटे छोटे राईम्स असतात, पण या राईम्स आपण त्यांना ॲक्शन करून शिकवायच्यात, कारण जेवढी मुलं ॲक्शन्स बघतात समोर टीचर्सचं तेवढं त्यांना ते फॉलो करतात आणि त्यांना त्या राईम्स लक्षात राहतात. म्हणून आपण राईम्स शिकवताना त्यांना राईम्स विथ ॲक्शन असं करायचं आहे. सेकंड आहे स्मॉल स्टोरीज. छोटे छोटे स्टो स्टोरीज असतात त्यांना, थर्स्टी क्रो असेल, हेअर अँड टॉर्टॉईज असेल, अशा छोट्या छोट्या स्टोरीज त्यांना आपण शिकवायच्यात. नेक्स्ट सब्जेक्ट आहे G K. G K is very very important subject for them because G केमध्ये खूप सारे पॉईंट्स येतात आणि ज्यावेळेस नर्सरीला तुम्ही ॲडमिशन घ्यायला जाता त्यावेळेस बरेचसे जे इंटरव्ह्यूला जे प्रश्न असतात मुलांना विचारतात ते सगळे जी केमधले, नाईंटी पर्सेंट जी केमधले असतात.
<coughs> फर्स्ट पॉईंट आहे फ्रूट्स रिकग्नायझेशन. आपण त्यांना पिक्चरच्या थ्रू आपण त्यांना फ्रूट्स शिकवणार आहेत. हे apple, this is banana, this is pineapple. Okay, next आहे व्हेजिटेबल्स. व्हेजिटेबल्स पण आपण त्यांना पिक्चर्स थ्रू शिकवणार. This is a carrot, this is a spinach, this is a potato. Next आहे ॲनिमल्स. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना फक्त रिकग्नायझेशन झाल्या पाहिजे. त्यांचे स्पेलिंग्ज हे अजिबात आपण आता माइंडमध्ये घ्यायचं नाही, फक्त त्यांना आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे. व्हेकल्स असतील, फ्लॉवर्स असतील, बॉडी पार्ट्स नेम्स असतील. बॉडी पार्ट्स आपण बॉडी पार्ट्स दाखवला की त्यांनी त्याचं नेम सांगता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी हे सांगितलं तर त्यांनी असं असं जर मी केलं तर मुलांनी सांगितलं पाहिजे, Miss, these are the fingers, या फिंगर्स आहेत. डेज ऑफ the week, त्यांना डेज ऑफ the week आले पाहिजे, Sunday to Saturday Sunday to Saturday. But फक्त इंग्लिशमधूनच नाही, मराठीतून सुद्धा डेज ऑफ the week आले पाहिजे. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. कारण मातृभाषा आपली मराठी आहे, मराठीतून तर त्यांना या सगळ्या गोष्टी यायलाच पाहिजे. इंग्लिशसोबत मराठीसुद्धा ते तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि तेवढंच जास्त प्रमाणात त्यांना ते आलं पाहिजे. नेक्स्ट आहे months of the year, January to December. Next आहे good habits and bad habits. Good habits आपण त्यांना शिकवणार आहे. गुड हॅबिट्स म्हणजे काय की don't push to others, दुसऱ्याला पुश करू नये. जेवायच्या अगोदर हात धुवावे. Before have the meal, wash your hands. After toilet, wash your hands cleanly. या सगळ्या गोष्टी. आणि कलर्स नेम, म्हणजे कलर्स आपण जरी त्यांना दाखवला तर त्यांना ते कलर्सचं नेम सांगता आलं पाहिजे. For example, this is this is a white, blue, black, brown, red, green असं फक्त सांगता आलं पाहिजे. Not spelling, only identification. आणि the last आहे कॉन्व्हर्सेशन. हा इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, कारण मातृभाषेतून तर सगळ्यांना बोलता येतं, पण आपल्याला इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन मुलांना शि शिकवण्याची गरज असते पहिल्यापासून. जर पहिल्यापासून जर त्यांना शिकवलं कॉन्व्हर्सेशन तर पुढे जाऊन त्यांच्यासाठी syllabus पण इझी होतो, सगळ्याच गोष्टी इझी होतात. त्याच्यासाठी पहिला पॉईंट आहे माय सेल्फ. स्वतःविषयी इन्फॉर्मेशन त्यांना सांगता आली पाहिजे. खूप छोटे छोटे सेंटेन्स आणि एक थ्री ते फोर सेंटेन्समध्ये सांगता येणं गरजेचं आहे. बास. Myself, my name is, <clears throat> I am from, my school name is, that's it. Member of family. फॅमिलीमध्ये कोणकोणते मेंबर्स आहेत? Mother, father, grandfather, grandmother, sister, brother, that's it. हे सांगता आलं पाहिजे. How to greet elders. जे एल्डर्स असतात त्यांना कसं ग्रीट करायचं? फॉर एक्झाम्पल, जर टीचर्स क्लासरूममध्ये आले तर सकाळी सकाळी जर टीचर्स आले तर त्यांना काय म्हणायचं? Good morning teacher, have a nice day. जर तुम्ही दुपारी आला असेल तर good afternoon teacher, have a beautiful day. हे सगळे त्यांना ग्रीट करता आलं पाहिजे. तर हा आहे प्ले ग्रुपचा syllabus. हे फाय सब्जेक्ट्स आपल्याला प्ले ग्रुपच्या मुलांना शिकवायचे. आता आपल्याला वाटतं की एकच पेज आहे, बट नो, हे त्यांच्यासाठी वर्षभराचा syllabus आहे. कारण त्यांची ते लहान मुलं असतात, अडीच वर्षाची, दोन ते अडीच वर्षाची मुलं असतात, त्यामुळे हा syllabus त्यांच्यासाठी खूप आहे.
प्री रायटिंग स्ट्रोक्समध्ये आपला जास्त वेळ जातो, कारण आपण त्यांना रायटिंगचं नॉलेज देत असतो, पुढच्या क्लाससाठी आपण त्यांना प्रिपेअर करत असतो. त्यामुळे प्री रायटिंग स्ट्रोक्स ह्या खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टन्स आहेत. तर मी हळूहळू तुम्हाला ह्या सगळ्या सब्जेक्टची ओळख करून देणार आहे, हे सगळे सब्जेक्ट शिकवणार आहेत. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरी जर नोटबुक असेल, पेन्सिल तर नसेल तर तुम्ही ते घेऊन यायचं आहे मार्केटमधून. आणि ज्यावेळेस मी व्हिडिओमध्ये सांगत असेल कोण कोणते पॉईंट्स किंवा प्री रायटिंग स्ट्रोक्स कशा शिकवायच्या, तर त्यावेळेस तुम्हीसुद्धा तुमच्या नोटबुकमध्ये हे काढून मुलांना द्यायला पाहिजे की इथं जॉईन कर, हे मॅच कर, इथं कनेक्ट कर. तर हा आहे त्यांचा syllabus. आणि अजिबात काळजी करू नका, मुलं शिकतात. मुलांना जर प्रेमाने, आनंदाने किंवा हसत खेळत शिकवलं तर मुलं सगळ्या गोष्टी शिकतात आणि आनंदाने शिकतात ते. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण एक एक सब्जेक्टची ओळख करून देणार, एक एक पॉईंट शिकवणार आहे. सो नेक्स्ट सब्जेक्ट जर तुम्हाला व्हिडिओ जर पाहायचा असेल तर बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आलेला लगेच कळेल आणि तुम्ही ते ओपन करून तो बघायचा आणि तुमच्या मुलांना शिकवायचं आहे. So thank you for the watching.